ऐन पर्यटन हंगामात माथेरानचं वातावरण चांगलंच तापलंय. माथेरान भागात वसलेल्या बारा आदिवासी वाड्यामधील आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलेत. माथेरान भागात स्वातंत्र्यापूर्वीपासून वसलेल्या बारा आदिवासी वाड्या रस्त्यापासून वंचित आहेत. रस्त्याअभावी आदिवासी बांधवांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागतंय. वयोवृद्ध नागरिक, आजारी रुग्ण, गरोदर माता, शालेय विद्यार्थी यांचे रस्त्याच्या समस्येने प्रचंड हाल होत आहेत. याच पार्श्वभूमीवर बारा आदिवासी वाड्यांमधील आदिवासी बांधव रस्त्यावर उतरून धनगरवाडी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. बारा आदिवासी वाड्यांमधील आदिवासी लोकांनी शनिवारी नेरळ माथेरान घाट रस्ता रोखून धरला. तब्बल दीड तास माथेरान घाट रोखून धरल्यानंतर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून रस्त्याचे काम मंजूर झाले असल्याचे पत्र प्राप्त झाल्यावर आंदोलन स्थगित करण्यात आलंय. दरम्यान त्यामुळे माथेरानकडे जाणाऱ्या वाहनांचा खोळंबा झाला आणि जुम्मापट्टीपासून दोन्ही बाजूंनी किमान दीड ते दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागून राहिल्या होत्या. कर्जत तालुका आदिवासी संघटना देखील आंदोलनाला पाठिंबा देण्यास आली होती. धनगरवाडा, जुम्मापट्टी, असलवाडी, बेकरेवाडी, माणगाववाडी, धनगरवाडा, नाण्याचा माळ, सागाचीवाडी, चिंचवाडी यामधील ग्रामस्थ हे आंदोलनात सहभागी झाले होते. आदिवासी कार्यकर्त्यांनी रास्ता रोको सुरू केल्यानंतर दुपारी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास पोलिसांच्या आवाहनाला प्रतिसाद देत हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. स्थानिक कार्यकर्ते सुनील पारधी, माजी नगरसेविका सुनीता आखाडे, नितीन पारधी, जोमा निरगुडे, लक्ष्मण आखाडे यांनी आक्रमकपणे आपली भूमिका मांडल्याने वाहतुकीचा खोळंबा झालेले पर्यटक देखील आंदोलनस्थळी शांतपणे उपस्थित होते. पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी माथेरान डोंगरातील बारा आदिवासी वाड्या यांच्याकडे जाणारा तेरा किलोमीटर लांबीचा रस्ता तयार करणाऱ्या महाराष्ट्र ग्रामीण विकास यंत्रणा यांचे पत्र आंदोलनकर्त्यांना दिले. त्या पत्रानुसार रस्त्याचे काम मंजूर झाले असून संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सोमवारी नेरळ येथे बोलावून घेऊ आणि रस्ता लवकर कसा पूर्ण होईल याची कार्यवाही करू असे आवाहन केले. शेवटी मुख्य आंदोलनकर्ते जैतू पारधी आणि गणेश पारधी यांनी सोमवारी योग्य निर्णय झाला नाही तर पुन्हा आंदोलन करू, मात्र आजचे आंदोलन स्थगित करीत असल्याचे जाहीर केले. या आंदोलनात रस्त्यापासून वंचित असलेल्या बारा आदिवासी तसेच जुम्मापट्टी, माणगाववाडी आणि धनगरवाडी येथील आदिवासी लोक उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Matheran.
Like, comment, share and subscribe.